त्या दिवशी हे काढलं होतं, आता हे काढलं.
हां हां.
हा ऍक्टर आहे ना तो, स्वतःचा चेहरा दाखवणार.
घेऊन आले जे काय ओटी भरतात. नशीब साखर साखर, तांदूळ, ग- गूळ,
हॉटेलमध्ये रवा घेऊन.
अख्खा राशन भरतं.
रवा, पोहे.
ह्याचं ब्लाऊज शिव बर का मोनिका, स्पेशल तुझ्यासाठी आणलंय मी ते.
ते व्हायरल होतो, व्हायरल व्हायरल.
आले ते व्हायरल.
हॅलो, कसे आहात सगळे? मजेत ना? आता अ, डोहाळे जेवण टू पॉईंट ओ असं आपण म्हणूया, पण तसं नाहीये, अगदी डोहाळे जेवण ॲज सच नाहीये, पण आमचं पुण्यामधलं गेट टुगेदर आहे आणि अ, त्यासाठी मी रेडी होतीये. अ, तर अ, साडी मी बेसिक नेसली आहे, ही अजून छान छान नेसणार आहे मी, पण आधी मी मेकअपनी सुरुवात केली आहे. तर मेकअपची पूर्ण एक टीम आली आहे आणि आमचे फोटोग्राफर पण आलेले आहेत. तर please introduce yourself.
Hi, me Apurva. Hi, me Pratiksha.
Hello, मी प्रतीक आणि मी सातारावरून आलो आहे खास मोनिकाताईंच्या मेकअपसाठी आणि मी खूप एक्सायटेड आहे. तर पाहूयात आपण कसा लुक होतोय ते.
हाय, मी वैष्णवी. हाय, मी ऋतुजा. मी हेअर आर्टिस्ट आहे आणि मी खूप एक्सायटेड आहे मॅमचा लुक करण्यासाठी.
सो हे जेवढे जेवढे एक्सायटेड आहेत तेवढेच मी पण आहे, कारण की अ, हा लुक का करतोय तेही मला सांगायचंय तुम्हाला. कारण अ, मला आता सगळ्यांनाच माहिती आहे, मला इडली आणि डोसा खायला आवडतोय. अ, हा म्हणजे पूर्ण प्रेग्नन्सी. तर अ, माझं असं झालं साऊथ इंडियन लुक करूया का, म्हणजे अ, बाळाला मेमरी म्हणून मग आम्ही सांगू की ना, हे बघ साऊथ इंडियन तुला खावंसं का वाटतं, तर प्रेग्नन्सीमध्ये आम्ही कंटिन्युअसली डोसा आणि इडली खात होतो, तर आम्ही शूट पण आता साऊथ इंडियन लुकमध्ये केलं. तर त्याचं हे प्रिपरेशन आहे. गोल्डन कलरची एक ग्रीन आणि गोल्डन अशी साडी आहे आणि चिन्मयने आता कॅमेरा धरलाय, पण तोही प्रॉपर साऊथ इंडियन लुकमध्ये येणार आहे. आता आम्ही थोडंसं पुढे जातो आणि मग मी तुम्हाला एक्झॅक्टली सांगते. अजूनही मला माझ्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा, कॉमेंट करा आणि बघा आता हे आमच्या या घरातलं फॅमिलीमधलं डोहाळे जेवण टू पॉईंट ओ कसं होतंय ते. तर असा पूर्ण लुक आहे आणि मस्त छान रेडी केलेला आहे. अं, दिसतच असेल तुम्हाला, एकदम मी चेंजच झालाय. पण मला आणखीन एक चेंज दाखवायचा आहे, तो म्हणजे ज्वेलरीचा. सो धनश्री आर्ट ज्वेलरीने माझ्याबरोबर कोलॅबरेट केलंय. सो त्यांच्याबद्दलचं सगळं डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मी टाकणार आहे, प्लीज त्यांच्याकडून पण ऑर्डर करा. आणि खूप छान छान ज्वेलरी असते त्यांच्याकडे, आर्ट ज्वेलरी असते. सो ती पण अ, नक्की अ, बघा, ऑनलाईन आहे, इंस्टाग्रामवर त्यांचं पेज आहे. याचं सगळे डिटेल्स मी मेन्शन करते, तर नक्की ऑर्डर पण करा आणि विंडो शॉपिंगही करू शकता जाऊन. सो एनिवेज, आता बेसिक हा लुक आहे आणि डायरेक्ट आता फोटो शूट करताना मी तुम्हाला दाखवते की कसं अ, काय करणार आहोत आणि काय ट्विस्ट देणार आहोत. Okay, stay tune.
हम्म. हे धर.
ज्वेलरीवर येतोय ना लक्षात?
थोडं खाली पोटाला.
ओके.
हां.
फक्त टाईट किती हवं आहे ते सांगा.
हां
ठीक आहे.
हां, ठीक आहे. ॲट ऑल नाही बरं. अच्छा, हां, माझं हे.
Bye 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 bye.
Bye bye bye.
Thank you so much.
काढले मी खूप.
नाही नाही.
हातात घे.
हे यांच्याकडे द्यायचे
हा,
पैसे, हातात द्यायचे, रुपया हातात द्यायचा.
कोणाच्या? हा, मोठी नंतर भरायची, आधी मावशीला भरू दे.
ही तिसरी.
हो ना, मग
हं. प्रियांका खाली गेली नेमकी.
ही चौथी. तिला फोन कर ना प्रियंकाला.
ही एक आहे. प्रियांका आहे पण ती खाली गेली आहे. आली आली.
आली आली. आली. हो बाई, आमच्याकडे सातव्या महिन्यात करत नाही तसं.
हा बरोबर, तुझ्याकडे चालत.
सातव्या महिन्यात काय औक्षण नाही करत?
हा नाही.
सातव्या महिन्यात कुंकू पण नाही लावायचं. आमच्यात आठव्या महिन्यातलं सगळं असतं.
असं काय?
कशाला कुंकू बिंकू?
आहे गजरा.
घातला का?
मानसी म्हणजे जवळपास अपरिचित दिसते या फोटोमध्ये.
हो, काहीच नाही.
हा.
उचल लवकर उचल.
चेहराच दिसत नाहीये.
त्याच्यातलं घे.
लवकर.
मध्ये पप्पा कंटिन्युअसली बोलतात, बाकी काय नाही.
त्यांना कोणतरी श्रोता पाहिजे असतो.
गप्पा मारायला सांगा ना.
हो हो.
व्हिडिओसाठी
ते म्हणजे तू इतक्या वेळा पाहिलंयस आता.
हा, ते आहेच.
दुसरे कोण एक फळाने भरा.
अच्छा, एकेका फळाने एकेकीने भरायचं असं आहे.
हा, पाच जणींनी मगाशी ओवाळलं त्यांनी ओट्या भरा.
त्यांनीच ओटी भरा.
सिक्वेन्स चुकला ना पण.
ह्याचं ब्लाऊज शिव बर का मोनिका, स्पेशल तुझ्यासाठी आणलंय मी ते.
आता पुन्हा ओटी.
म्हणजे कशावरही होईल म्हणून आणलंय तसं.
मग मी साडी ह्यात देऊ का?
दे की.
हिरवीगार साडी.
वा, हिरवीच साडी पाहिजे असते.
हम्म, हिरवीच लागते ना.
दोघींनी बघा इकडे माझ्याकडे.
नाही नाही, ह्यातलंच एक. काय ड्रेस का?
केस केस केस
तू हा
लॉरियल पॅरिस.
ऍड.
हा
धरून ठेवायचं का तसं?
नाही नाही, कुंकू कुंकू
झाल्या ना पाच? तेच ती एक ती झाली की.
आता पप्पांनी जो नारळ आणलेला आहे तोच मी देणार.
तो दे, तो दाखव.
आणलं तू.
मी गहू पण आणलेत.
बर दे मग. बापरे.
गहू पण आणले, पोळ्या नाही आणल्या.
मला माहिती, मी सगळं घेऊन आले जे काय ओटी भरतात.
नशीब साखर साखर तांदूळ ग- गूळ
हॉटेलमध्ये डबा घेऊन
अख्खा राशन भरलं नाही.
रवा पोहे.
हॉटेलमध्ये डबा घेऊन जातेस का तू?
आता दिलेल्या साड्या कधी नेसणार बिचारी? पण नेस, सगळ्यांनी एवढ्या कौतुकाने घेतलंय तर.
तर सगळ्याची दुपटी.
ए नाही हा.
नाही नाही, ठेवण्यासारख्या नाही आहेत साड्या.
सगळ्यांनी भारीतल्या साड्या दिल्या आहेत.
झालं, आता हे
त्यात ना
झालं.
काढून ठेवायचं ना एका ह्याच्यात.
हा
ह्याच्यातच ठेवले. तिला ओझं नाही.
डोहाळे जेवणाला मी काढलं होतं, आता तुझी तुझी पाळी.
हा नको नको, तूच काढ ना. मी म्हण नाही, मी सांगतो तुला कुठलं काढ ते तू काढ एका
नाही नाही, तू काढ.
नाही
हाताने, है ना?
असं काय,
तुला माहिती असेल तर नाही.
त्याला नाही माहिती, त्याला नाही माहिती.
असं काय, मग तू तू सांगणार आणि मी काढणार, त्यापेक्षा नाही.
अगं डोहाळे जेवण तुझं आहे, तुला
हा,
बर, दहा वीस तीस.
आवड काय आहे तू काढायचं.
बाळ तुझं होणार आहे.
मोनिका, दहा वीस तीस कर.
का तुझं नाही बाळ?
अरे म्हणजे तुझ्या पोटात आहे ना, माझ्या थोडी पोटात. अंदाज तुला, इंट्युशन तुला आहे ना.
ते डोळे दे तेवढे म्हणजे झालं. ओके, दहा वीस.
जे उतरले.
चल, त्या दिवशी हे काढलं होतं, आता हे काढलं.
हा
हा.
हा
अ, त्या दिवशी काय आलेलं?
बर्फी.
बर्फी.
ये बर्फी आली हा?
त्याने सांगितलं नव्हतं.
मी काही सांगितलं नाही, नॅचरली आलो.
बर्फी आली तरी सुद्धा.
त्या दिवशी पण बर्फी झाली होती काय?
हो.
सो आता आम्ही जेवायला आलोय. अभिषेक व्हेज नावाचं रेस्टॉरंट आहे पुण्यामध्ये आणि मी प्रॉपर डोहाळे जेवण अ, नाही म्हणजे असं काही प्लॅन नाही केलं. ज्याला जे हवं जे पाहिजे ते ते खाऊ शकतात असं एक अलाकार्ट मेन्यू वगैरे ठरवलं आहे मी, कारण की अ, माझ्या घरच्यांचं पॅलेट वेगळं आहे, चिन्मयच्या घरच्यांचं पॅलेट वेगळं आहे. मग थाळी वगैरे मग खर्च करण्यापेक्षा म्हणून मग आम्ही असं ठरवलंय. सो सगळे आता आलेले आहेत, आम्ही असे सगळे आहोत. हा टडा. आणि इथे सगळे हे आहे. अगस्त्य व्हायरल होतो, व्हायरल व्हायरल.
अगं ते व्हायरल.
तर असं आता फोटोशूट आणि अ, ओटी भरण्याच्या कार्यक्रमानंतर आम्ही जेवायला आलोय. अजूनही काही गोष्टी घडणार आहेत, काही करणार आहेत, त्या मी थोड्या वेळाने अ, दाखवते. पण आता तरी आम्ही बेसिक मेन्यू मागवला आहे. टोमॅटो सूप, अ, अ, मसाला पापड आणि व्हेज मंचुरियन ड्राय, आणि मग तिकडे पनीर बटर मसाला, कारण की गोड, आणि मग आम्ही व्हेज हंडी असं सगळं. आम्ही आम्ही तिखट आहोत कारण. तर असं असा मेन्यू आम्ही मागवलाय. टडा! आता अचानक मी या रूपात कशी काय आले, तर तो जो व्हिडिओ पूर्ण तुम्ही बघितला तो होता जानेवारीतला आणि आत्ता चालू आहे मार्च आणि मला नववा महिना लागलेला आहे ऑलरेडी. मी त्यानंतर काही व्हिडिओ शूट केले होते पण ते सगळे डिलीट झाले आणि मागच्या महिन्यामध्ये म्हणजे फेब्रुवारीमध्ये खूप शूटिंग चालू होतं, अ, स्टार प्रवाह परिवार अवॉर्ड्स होते आणि खूप गोष्टी चालू होत्या, त्यामुळे मला काही शूट करता आलं नाही. पण आता मला नववा लागलेला आहे, मी घरी आहे, तर आता मी वेगवेगळ्या गोष्टी शूट करणार आहे. पण हे डोहाळे जेवण टू पॉईंट ओ तुम्हाला कसं वाटलं किंवा आमचं जे गेट टुगेदर होतं ते तुम्हाला कसं वाटलं, अ, हे प्लीज कमेंट करून सांगा. आणि माझ्या चॅनलला अजूनही सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज करा, लाईक करा, शेअर करा, कॉमेंट करा. आणि, अ, मी आ-, या महिन्यामध्ये भरपूर व्हिडिओ टाकणार आहे. या महिन्यातच म्हणजे मार्च महिन्यातच माझी डिलिव्हरी आहे, अ, तर त्यासाठी मी काही गोष्टी प्रिपेअर करते, तर त्याचे व्हिडिओज मी टाकणार आहे, तर ते पण बघत राहा आणि कसे वाटतायत तेही सांगा. खूप छान छान, अ, मला कॉमेंट्स येत आहेत, खूप लोकं मला मिस करतायत, तर त्यांच्यासाठीच, अ, मी मला जमेल तसे व्हिडिओ टाकणार आहे. आता ही परिस्थिती आहे. <laughs> तर पुढचा व्हिडिओही खूप छान असणार आहे, कशी मी तयारी करतेय. सध्या मी नववा लागलेला असतानाही कोणी नाही आहे घरी, तरीही मी माझं माझं काय प्रिपरेशन करते याचा पुढचा व्हिडिओ असणार आहे, जो मी आजच शूट करणार आहे. त्यामुळे या पुढच्या येत्या आठवड्यात ते सगळे व्हिडिओज तुमच्यापर्यंत येतील, त्यामुळे ते नक्की बघा आणि, अ, सांगा मला कसे वाटतायत. So bye.